नमस्कार मंडळी, आपण सोलापूर जिल्ह्यात प्रवेश केलेला आहे.
नमस्कार डॉक्टर साहेब.
आजची आपली चाल नातेपुते ते माळशिरस अशी होणार आहे.
ते माळशिरस सुमारे अठरा किलोमीटरची चाल आहे.
अठरा किलोमीटर चाल आहे आणि मायामते या टप्प्याचं वैशिष्ट्य म्हणजे पहिलं रिंगण होतं तिथे, गोल रिंगण आपण ज्यांना म्हणू ते.
हो, गोल रिंगण. रिंगणाचे दोन प्रकार आहेत असं आपण मागे चर्चा केली होती.
हो, उभं रिंगण आणि गोल रिंगण त्याचं आपण बघितलं.
उभं रिंगण चांदोबाच्या लिंबापाशी झालं आणि दुसरं रिंगण जे आता पहिलं,
तर आता आम्हाला आज गोल रिंगणाची सगळी संकल्पना समजून सांगावी अशी विनंती आहे.
जेव्हा सोहळा नातेपुत्यातून पुढे येतो तेव्हा थोडंसं नातेपुत्याच्या जवळ असताना आपल्याला महादेवाचा डोंगर दिसतो आणि शिंगणापूरचा.
होय, शिखर शिंगणापूर
त्यामुळं त्या परिसरात आल्यावर हे अभंग म्हणत असताना महादेवाचे शिवभोळा चक्रवर्ती, पा त्याचे पाय माझे चित्ती, किंवा अजून जे महादेवाचे अभंग आहेत सोमवारचे आहेत, हे अभंग त्या चित्तानं त्या विषयानं म्हटले जातात.
महादेवाचे म्हणले जातं.
म्हणजे भगवंताचा त्या अर्थाने तो विषय विचार केला जातो. आणि सोहळा जेव्हा म्हणजे माळशिरसकडे येत असतो तेव्हा माळशिरसच्या मागं थोडंसं जे पुरंदावडं गाव आहे आता, त्याच्या आधी पूर्वी सदाशिवनगर गावामध्ये हे कारखान्याच्या पटांगणात रिंगण व्हायचं.
बरोबर,
ती जागा कमी पडायला लागली म्हणून आता ते रिंगण पुरंदावडे या गावात होतं.
पुरंदावडेला.
थोडंसं अंतर पुढे जाऊन होतं, पण ते जागेमुळं होतं. आणि रिंगण हा पालखी सोहळ्यातला एक क्लायमॅक्स ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीचा विषय आहे.
हो हो हो
आणि पालखी सोहळ्यातला जसा आहे तसा वारकऱ्याच्या अत्यंतिक आनंदाचा विषय आहे.
बरोबर
कारण रिंगण रिंगण म्हणजे फक्त गोल रिंगण एवढाच भाग लोकांना मर्यादित वाटतो असा नसून त्याच्यात अनेक अंग उपांग अशा पद्धतीनं ते आहे. त्यातलं पहिलं जे आहे ते रिंगण गोल आखून तयार ठेवलेलं असतं. दिंड्या बाहेरच्या बाजून उभा राहतात, आतमध्ये लोक बसतात आणि त्यातून मधून पळण्यासाठीचा एक पट्टा ठेवला जातो.
बरोबर
आणि सगळ्यात मध्यवर्ती स्थानी माऊलींसाठी एखादं आसन, ज्याला आपण टेबल आजच्या परिभाषेत किंवा बांधीव चौथरा आहे, त्याच्यावर माऊलींची बैठक टाकून म्हणजे गालीचा वगैरे टाकून मग माऊलींना पालखी त्यात आणून बसवली जाते. आणि हे सगळं रिंगण लागलंय की नाही लागलंय, गोलाकार व्यवस्थित आहे का, काही अडचण आहे का, याची तपासणी पहिल्यांदा होते.
बरोबर आहे, ती व्हायलाच पाहिजे.
पहिल्यांदा चोपदार स्वतः फिरून हे लागलंय का पाहतो, कुठं लोक बाहेर आलेत का, कारण घोडं पळताना शेवट जनावर आहे होऊ नये ह्याचा विचार आहे.
हो, इजा होऊ नये. बरोबर.
आणि त्या पद्धतीनं तो विचार सगळ्यांना पुरेसं अंतर ठेवून लोकांना बसवलं जातं.
त्या पट्ट्याची रुंदी साधारण काय असते अंदाजे?
सुमारे वीस ते तीस फुटाचा पट्टा मुक्तपणानं खेळता आला पाहिजे, घोड्याला येईल असा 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 पट्टा.
तीस फुटाचा पट्टा. हो, म्हणजे व्यवस्थित पट्टा असतो तो.
हां, पोलीस व्यवस्थाही असते राखतात.
हो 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 हो
आणि मग चोपदार पहिल्यांदा फिरून सगळं रिंगण लागलंय का हे पाहतात. चोपदार हे पालखी सोहळ्यातले एक प्रशासक आहे.
हो हो
आणि मग चोपदारांनी रिंगण पाहून आल्यानंतर जिथून रिंगणाची सुरुवात आहे तिथं दिंडी नंबर अकरा जी पुण्याच्या मावळ परिसरातली भोपळ्यांची दिंडी आहे, ज्याला जरीपटक्याचा मान आहे, त्यांना इथं काम आहे.
आपण बोललो होतो जरी पटका आणि नुसता जरी पटका नाही आहे तर काम आहे.
हो हो हो, काम पण आहे. मग त्यांचं इथं काम सुरू होतं की ते तो जरीपटका खांद्यावर घेऊन, जरीपटका जसा मराठीशाहीत आपल्या लष्कराचा शिवाजी महाराजांचा होता त्या पद्धतीत आजही ते तसाच ठेवतात.
बरोबर.
त्यात काही मोडतोड झाली, दुरुस्ती असेल तर तेवढी करतात.
अच्छा. बरोबर.
पण पूर्ण सुमारे वीस फुटाची वेळूची काठी, वरती लखलखीत भाल्याचं एवढं पातं, त्याला खाली निशाण लावलेलं, ते जरीचं म्हणून जरीपटका म्हणायचं.
हो. पाहतं. बरोबर, बरोबर.
पण ते जरीचं निशाण लावताना असं टोपीसारखं घालायचं नाही, तर त्याला चिमटा आहे काठीला आणि कापडाला धरणारा असा चिमटा असतो.
अच्छा. त्या चिमटा आहे. बरं.
त्या चिमट्याला पाच ठिकाणी रिबीट आहे, ते फिट केलेले असतात, त्यामुळे निशाण हलत नाही, त्याची जागा सुटत नाही.
बरं. बरोबर. बरोबर.
आणि त्याला खाली शेवटपर्यंत खाली आलं काठी वेळू की त्याला जागोजागी पितळेचे तोडे, म्हणजे नक्षीकाम केलेले, ज्याला हातात पाटल्या असतात ना, तोडे पाटल्या, तसं केलेलं, म्हणजे तेही आकर्षक, धरायलाही यावं आणि दिसतानाही ते सुंदर सौंदर्य आहे आणि आभूषणाचंही लक्षण आहे.
हो, हो, हो. तसं ते धर धरायला यावं म्हणून आणि सौंदर्य. बरोबर.
आमच्या झेंड्याला तोडे असा भाग आहे.
आभूषण आहे. बरोबर, बरोबर.
तो झेंडा घ्यायचा आणि मग त्यांना चोपदारांनी आता रिंगण लागले म्हणून खूण केली की मग त्यांनी त्या पटांगणाला फेरी मारायची. लोकांनी समजून घ्यायचं की आता रिंगण लागलेलं आहे, आता भोपळ्यांच्या जरी पटका ज्या अर्थी पळतोय त्या अर्थी याच्यानंतर घोडे पाळणार आहेत, आता आपण जरा स्वस्त राहिले पाहिजे, इंडिकेशन ज्याला म्हणू, ते ते तेही तीन फेऱ्या मारतात.
बरोबर. हो, हो, हो. हो, हो. बरं.
आणि मग माऊलींचा अश्व त्या मध्यवर्ती जागी आणून रिंगणाच्या खुणेवर तिथून सोडला जातो आणि बरोबर जरीपटक्याचा अश्व असतो.
बरं.
विशेष असं आहे की जरीपटक्याचा अश्व आणि माऊलीचा अश्व दोघंही पळत सुटतात, थांबत नाहीत. मग ते कधी पाच प्रदक्षिणा घालतात माऊलीला, कधी चार घालतात, ते थांबल ते घोडं थांबल, त्याला थांबवलं जात नाही.
अच्छा.
कधी दोन, त्याची लहर आहे त्या घोड्याची. आणि या घोड्याला याच्या आधी कधी प्रशिक्षण दिलेलं नसतं की रिंगण असं पळायचं आहे, असं चालायचं आहे, माणसात काय काय नाही.
बरोबर. हं.
म्हणजे एक वेळ तर अशी आली होती की एक घोडा पालखी सोहळ्यात मध्येच मेला, राजा नावाचा घोडा होता, आणि म्हणून दुसरा घोडा आणला आणि तो आणला की चालत आला, त्याला काही शिकवावं लागलं नाही, शिकवलंही नाही, म्हणजे नसतंच शिकवत, पण तो घोडा आणला, पण तो इतका सुंदर वागला की माणूस सुद्धा वागत नाही अजिबात.
हो, ते तुम्ही तुम्ही सांगितलं. हो, हो. हो. अच्छा. अजब आहे हे सगळं.
आणि मग त्याला सोडलं की तो माऊलीला प्रदक्षिणा पळत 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 घालतो. लोक ते घोडा पुढे गेला की ते पायाची धूळ, ते घोडा माऊली बसलेली धूळ आहे, आपल्याला त्याची धूळ लागावी हा भाव आहे.
हो, कारण साक्षात माऊली. बरोबर, बरोबर.
थोडं काळजी घ्यावं लागते, कारण लगेच जर घोड्याच्या जवळ गेलं तर ते टापण जाभाडा पडू शकतं, हातपाय मोडू शकतो, त्याची ताकद फार आहे.
हो, हो. होय, होय. हो.
आणि मग तो घोडा त्याला जेव्हा थांबायचं तेव्हा तोंड आत घालतो आणि मधूनच कुठनंही माऊलीच्या पालखीपाशी जातो.
अच्छा. हो, म्हणजे ते जे मध्ये केंद्रस्थानी वसलेले लोक असतात.
केंद्रस्थानी माऊली आहेत, हा म्हणजे आमचं केंद्र आहे ते माऊली आहेत, आम्ही त्यांचे फाटे आहेत, आम्ही त्यांचं रिंगण आहे, मधली मुख्य सूर्य आहे ते माऊली आहेत आणि आम्ही त्यांचे, असा तो एक भाग आहे.
हो. माऊली. हो. रिंगण आहे. अ, तो तिथं आहे. आम्ही किरण आहोत. अगदी छान.
मग ते घोडं आत जातं, त्याला प्रसाद दिला जातो आणि घोडं थांबतं.
बरोबर.
पण रिंगण इथं थांबत संपत नाही, इथून खरं रिंगण अजूनही चालू राहतं.
अच्छा.
लोकांना वाटतं इथं संपतं, टी व्ही मीडियाला ते कमी वाटतं, पण इथं रिंगणाचा अनेक गोष्टी पुढे चालत असतात.
हो.
रिंगणानंतर माऊलीचं दर्शन ही प्रत्येकाची इच्छा असली पाहिजे, असते.
अगदी बरोबर.
मग त्याला पर्याय आहे. सगळेच जर पालखीवर पडले, दर्शनाची झुंड पडली तर काहीतरी त्रास. हा, आणि म्हणून प्रत्येक दिंडीचे जे झेंडेकरी असतात त्या झेंडेकऱ्यांनी मध्यवर्ती माऊलीच्या पालखीपाशी जवळ यायचं आपल्या आपल्या पताका घेऊन, आणि ती पताका लांबून म्हणजे वीस फुटावरून दहा फुटावरून जेवढी झेंड्याची काठी तेवढ्यावरून माऊलीच्या पालखीवर अशी धरायची आणि ती माऊलीला स्पर्श करायची.
चेंगराचेंगरी होईल. बरोबर. बरं. बरं. अच्छा.
म्हणजे त्याचं दर्शन झालं, म्हणजे पताका ज्या दिंडीतले त्या सगळ्याचं दर्शन झालं.
सगळ्यांचं दर्शन झालं.
प्रातिनिधिक स्वरूपात असं दर्शन होतं.
किती छान. पण म्हणजे हे याच्यामध्ये भावनांचंही रक्षण झालं आणि सुरक्षितताही आली.
हा, सुरक्षितता अनेक गोष्टींचा विचार केला गेला.
हो हो खरंच.
आणि मग झेंडे बाजूला झाले की त्यानंतर माता भगिनी ज्या हंडा घेतलेल्या असतात त्या रिंगणातून पळतात, मग विणेकरी पळतात आणि त्यानंतर रिंगणाचा उडीचा खेळ चालतो, ज्याला उडीचा खेळ म्हणतात.
हो. अच्छा. अच्छा. उडी. बरं.
रिंगण एक खेळी आहे.
बरोबर आहे.
रिंगणी भावना काय आहे, अनेक गोष्टींचा त्याचा आध्यात्मिक विचार अजून काही लावता येईल, पण प्रत्यक्ष मला असं वाटतं की रोज एक सुरी चालन भजन यानं माणसं कंटाळून जातील. थोडंसं त्याला mood of change of mood ज्याला म्हणतो आपण तसंही असलं पाहिजे म्हणून.
थोडंसं वेगळं. मग हो हो. बरोबर.
आणि मराठी लष्करात या पद्धतीचा अर्थ त्या घोड्याचा खेळ करावा, जरा वेगळा वेगळा काहीतरी गंमत आहे, ते अमकं करावं, त्याची गंमत वेगळी आहे, हे करीत जातात.
अ, वे हो हो. बरोबर.
तसं हे सगळं करत असताना मग उडीचा खेळ रंगतो.
बरोबर.
उडीचा खेळ म्हणजे मध्यवर्ती माऊली असतात आणि सगळ्या दिंड्यातले टाळकरी माऊलीच्या सभोवताल बसतात. अगदी खडून किंवा रेखलेल्या रेघेसारखे ते बसतात, पांढरे शुभ्र कपडे, आणि प्रत्येकाची रेघ अशी शेवटपर्यंत जाते.
अच्छा.
आणि त्याच्या मागं मग पकवाजे उभारतात आणि ज्या त्या दिंडीचा मालक किंवा काही मानकरी जे आहेत ते मधी उभे राहतात, बाकी कोणी उभं राहायचं नाही.
बरोबर. हां.
चोपदार आणि हे मानकरी यांनी उभं राहायचं. मग कराडकराची दिंडीतले कराडकर असतील, देहूकराच्या किंवा अजून कोणाच्या दिंडीतले लोक असतील, वास्कर असतील, त्यांनी उभं राहायचं. शि शितोळे आहेत, आरफळकर आहेत, त्यांनी त्या त्या ठिकाणी उभं राहायचं. आणि मग एका तालामध्ये म्हणजे टाळाचा सुद्धा ठोका मागं पुढं नाही, एकच ठोका पडणार, ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा.
बरोबर. हां.
म्हणजे नादाचा जो आनंद घ्यायचा एखाद्याला असेल तर तिथे यावं.
आणि लाखो लोकांच्या ना एका वेळेला.
हा, हे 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 किमया इतर ठिकाणी सहज शक्य नाही, ते फक्त सोहळ्यात आणि रिंगणातच होऊ शकते.
खरंच आहे.
त्याचा जो आनंद आहे तो अवर्णनीय आहे. म्हणजे त्याचा आनंद अनुभूती घ्यायला त्याला रिंगणातच यायला, दुसरा पर्याय नाही.
रिंगणातच जायला पाहिजे.
आणि मग उडी झाल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या जागी जातं दिंडीच्या ठरलेल्या, आणि तिथं पुन्हा खेळिया खेळतं.
अच्छा.
नाचतं पंढरीचे पहिल्यापासून तो विषय.
बरोबर आहे, बरोबर.
आणि जेव्हा खेळिया खेळतं त्यानंतर खेळून दमलं की पोटी भूक खांदी भार पोटी भूक, काय खेळा याची सुख, हे जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आता खायला पाहिजे.
वा. खायला पाहिजे. <laughs> खरं.
आणि मग न्याहारी सुटते. न्याहारीतही असं आहे, शेजारच्या पंचक्रोशीतले सगळे गावं हे या दिंडीतल्या टाळकऱ्यांना आपापली दिंडी, आपापला संपर्क, जिथं कुठं आहे तिथं ते खायला घेऊन येतात. दशम्या, धपाटे, लोणचं, गवारी शेंगा, दही, तूप, लोणी, हौसनं जे जे शक्य आहे.
वा. हो हो.
पण मी पाहतोय त्यात असं आहे बरं का की एखादा मनुष्य एखाद्या दिंडीकडे जर घेऊन येत असेल तर तो त्याच दिंडीकडे वर्षानुवर्ष येतोय.
आणि
वर्षानुवर्ष नाही, शंभर पन्नास वर्ष, वडील, आजा, पंजा, पोरगा, नातू तिथंच येतात, तिथंच देतात, काय पदार्थही तोच देतात.
आणि तोच पदार्थ. हो, हे विशेष आहे.
कारण मी दिंडीमध्ये अनेक वर्ष जेव्हा रिंगणाला गेलोय तेव्हा गवारी शेंगाची भाजी पोळी त्या घराने आणलेली तीच खाल्ली, बरं त्या चवीत बारा पंधरा वर्षात कधी फरक नाही.
हो, तेच खाल्लेले आहे.
धपाटं आणि दही तेच खाल्लं, पण प्रेमानं लोक आणून देतात तर सगळ्यांना भूकही लागलेली असते, व्यवस्था जरी असली अगदी आनंदानं सगळं खातात आणि मग विसावा होतो आणि देव पुढच्या मुक्कामाला जिथं जागा आहे तिथं जातात.
हो हो, लागलेले असते आणि हा सगळे खेळून आणि प्रवास.
म्हणजे हा दिंडीचा सोहळा त्या अर्थानं सोलापूर जिल्ह्यात आल्यावर सुरू होतो. आता त्या दिंडीचं प्रातिनिधिक स्वरूप सगळ्या दिंडी सोहळ्यात, वेगळ्या वेगळ्या पालखी सोहळ्यात चालतं.
धन्यवाद आशुतोष, खरोखर तुम्ही ते साक्षात आमच्या समोर उभं केलं, आम्हालाही त्या रिंगणाचा आनंद आला.
आनंदाने आहे.
खूप खूप धन्यवाद.